राष्ट्रीय पक्ष वंचित बहुजन युवा आघाडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. लक्ष्मण निकुंबे, तालुका अध्यक्ष शहादा. रवींद्र भाटुमोरे, उपजिल्हाध्यक्ष नंदुरबार. नाना कुवर, कार्याध्यक्ष नंदुरबार. शहादा बसस्थानक प्रशासन झोपलेले, जनता पाण्यात, आता आंदोलन अटळ. वंचित बहुजन आघाडी, शहादा तालुका. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा हे राज्यातील एक प्रमुख उत्पन्न देणारे बस आगार असूनसुद्धा आजच्या घडीला ते अक्षरशः जलतलावात रूपांतरित झाले आहे. प्रवाशांचे हाल, वृद्धांची अपमानास्पद चढउतार, महिलांची व मुलांची सुरक्षा धोक्यात. हे चित्र पाहूनही स्थानिक प्रशासन आणि आगार व्यवस्थापन शांत का आहे? वंचित बहुजन युवा आघाडीतील प्रश्न विचारायला आहे. लालपरी चालवणारे अधिकारी अंध झालेत का, की मुद्दामहून दुर्लक्ष करत आहेत? आगारात पावसाचे पाणी इतके भरले आहे की बस कुठे लावावी हे चालकांना कळेनासं झालंय. वाहक व प्रवाशांमध्ये वादविवाद सुरू असून डबक्यातून चालणाऱ्या महिलांना, वृद्धांना व लहान बालकांना धोका पोचतोय. या प्रकारामुळे प्रवासी खाजगी वाहनाकडे वळू लागले आहेत. हा सार्वजनिक सेवकाचा अपमान नाही का? या परिस्थितीत वंचित बहुजन आघाडी तीव्र निषेध आहे. आमच्या ठाम मागण्या पुढीलप्रमाणे: शहादा बस स्थानकातील जलनिकासी व रस्त्यावरील पाण्याचा तात्काळ निचरा करावा. आगार व्यवस्थापक व विभागीय अधिकाऱ्यावर त्वरित चौकशी सुरू करून जबाबदारी निश्चित करावी. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना हाती घ्याव्यात. अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडी शहादा तालुका तीव्र आंदोलन उभारेल. आम्ही रस्त्यावर उतरू, प्रशासनाला घेरू आणि ती वेळ आली तर जबाबदारी पूर्णपणे शासनाची असेल. हे सरकार सबका साथ सबका विकास म्हणत, पण वास्तवात शहादातील जनतेला सबका अपमान, सबका त्रास मिळतो आहे. संविधानाच्या अनुच्छेद 21 अंतर्गत प्रत्येक नागरिकाला सुरक्षित आणि सन्मानपूर्वक जीवनाचा अधिकार आहे. वंचित बहुजन आघाडी हा हक्काचा संघर्ष करणारच. लक्ष्मण शिवाजी निकुंबे, राष्ट्रीय पक्ष वंचित बहुजन युवा आघाडी तालुका अध्यक्ष. रवींद्र भाटू मोरे, राष्ट्रीय पक्ष वंचित बहुजन आघाडी उप जिल्हाध्यक्ष नंदुरबार. नाना यादव कुवर, कार्याध्यक्ष नंदुरबार, जिल्हा अध्यक्ष नंदुरबार, शहादा तालुका यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. बोल महाराष्ट्र.